नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण हे जे आपण पाहत आहोत, 13 जुलै 2024 रोजी खंडोजी शिंदे यांच्या शेतीला मी भेट दिली होती आणि ही शेती पाण्याचा पुरवठा जो आहे त्यांनी टँकरनं करून लागवड केलेली आहे. तर या शेतीमध्ये यावर्षीच्या पावसानंतर साधारणतः आता महिना सव्वा महिना झालेला आहे, ती वाढ कशी झाली हे पाहणार आहोत. खंडोजी शिंदे यांनी आपल्यासाठी हे दृश्य पाठवलेले आहेत. पाऊस अतिशय चांगला झाल्यामुळे आता ही बांबू शेती खऱ्या अर्थानं वाढायला लागलेली आहे आणि टँकरनं पाणी पुरवठा करून जगवलेल्या या शेतीमध्ये आता अतिशय चांगल्या प्रकारचे कोंब आलेले दिसत आहेत आणि शेती आता निश्चितपणे एक शाश्वत शेती म्हणून त्यांच्यासाठी उपयोगी पडेल, जी केवळ टँकरच्या पाण्याने पुरवठा करून जगवली होती ती आता अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढलेली आहे हे आपण पाहत आहोत.
किस्ती किस्ती झाली. ते शेंड काय काय ठिकाणी वाऱ्याने जे कवळ्याला वारं लागलं का नाही.
हे काढायचं म्हणताय का?
हे मोठं मोठे.
बांबू शेतीचे हे दृश्य पाहिल्यानंतर खरोखर समाधानकारक वाटते की इतक्या कष्टानं ही जी शेती लागवड केलेली आहे बांबूची, ती आता अतिशय चांगली आलेली आहे.
योगी निघालेत, कोंब निघाल्यात बघितलं.
त्यामुळे शेतकरीसुद्धा या प्रयत्नात यशस्वी झाला असे म्हणता येते. अतिशय सुंदर असे हे कोंब आलेले आहेत.
अहो, काल आम्ही आलो तू कालच्या पेक्षा कितीतरी फरक दिसायला लागला एका दिवसात.
केवळ टँकरच्या पाण्याने पुरवठा करून अशा इतक्या मोठ्या
हो.
त्याला अजून ऊन गावलं ना आता.
प्रमाणात शेती करता येते हे खंडोजी शिंदे यांनी दाखवून दिले आहे.
तर लगेच उतरते.